कॉन्स्टिपेशन कधी काळजीचं कारण असू शकतं? आज समजून घेऊया की कॉन्स्टिपेशनला काळजीचं कारण कधी समजावं. म्हणजे नेहमीचं कॉन्स्टिपेशन आणि सिरियस कॉन्स्टिपेशन यातला फरक कसा समजायचा? बऱ्याच वेळा आपण वाट बघूया, होईल कमी असं म्हणत बसतो, पण कधी कधी पोट सांगतं काहीतरी चुकतंय बरं का. कॉन्स्टिपेशन ही सामान्य गोष्ट आहे, पण तिचं सामान्यपण कधी संपतं आणि ती लक्ष द्या अशा पातळीवर कधी येते हे कसं ओळखायचं? साधारणपणे जर एखादा 2 दिवस कॉन्स्टिपेशन झालं ना तर ठीक आहे, पण सारखं कॉन्स्टिपेशन होत राहिलं, त्याच्यासोबत पोटात दुखत राहिलं, गॅस होत राहिला आणि पाणी, फायबर, घरचे उपाय ह्या सगळ्या गोष्टींमुळेही फरक नाही पडला तर मात्र कॉन्स्टिपेशनला गंभीरपणे घ्यायला पाहिजे. 3 आठवड्यांपेक्षा जास्त काळ टिकणारं कॉन्स्टिपेशन, वारंवार मोशनला जोर करायला लागणं, मोशन नेहमी कोरडी किंवा कडक होणं, मोशन पातळ आणि घट्ट अशी अल्टरनेट होणं, मोशन सोबत रक्त पडणं, मग ते लाल किंवा काळसर असणं, खूप कळ करून पोटात दुखणं, वजन अचानक कमी होणं, एकदम मोशन्स बंद होणं, ही सगळी कॉन्स्टिपेशन गंभीरपणे घेण्याचे सिग्नल्स आहेत. अर्थात तुमच्या आतड्यांचं सायरनच वाजतोय असं समजा ना. जर ही कारणं सामान्य नसतील तर याच्यामागं काय कारणं लपलेली असतील? एक, आतड्यांचा अडथळा अर्थात बॉवेल ऑब्स्ट्रक्शन. जेव्हा अचानक आतड्यांच्या मधला अन्नपदार्थ पुढे जात नाही तेव्हा पोट फुगतं, पुढे काहीच जात नाही आणि तोंडावाटे हिरव्या रंगाच्या उलट्या व्हायला लागतात. ही एक इमर्जन्सी आहे. कधी सैल कधी घट्ट अशी मोशन होणं हा खरं न सांगणारा पचन संस्थेचा मूडी मित्र. याच्यामध्ये कॅन्सरची शक्यता असू शकते. गॅस, अपचन ह्या सगळ्या गोष्टी लॉंग टर्म काळजीच्या असू शकतात. या सगळ्यांमध्ये डाएट, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि डॉक्टरांचा सल्ला आवश्यक. हायपोथायरॉइडिझममध्येही कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. थायरॉइड हळूहळू काम तर करत नाहीये ना, आणि जर थायरॉइडनी हळूहळू काम केलं म्हणजे डायजेशन स्लीप मोडमध्ये, मग थकवा, वजन वाढणं, थंडी सहन न होणं, एका रक्त तपासणीत सगळं समजून जाऊ शकतं. कुठली? Thyroid function test. Neurological इश्यूमध्येही constipation होऊ शकतं. पचन हे काही फक्त पोटाचं चिन्ह नाही, तर मेंदूंच्या वायरिंगमध्येही गोंधळ झाला ना तरीही आतडे ऐकत नाही. कॉन्स्टिपेशन सोबत मस्क्युलर वीकनेस, ट्रिमर्स ह्या सगळ्या न्यूरोलॉजिकल सिम्पटम्सच्या गोष्टी आहेत. मोठ्या आतड्यांचा कॅन्सर याचं एक लक्षण कॉन्स्टिपेशन असू शकतं. सतत बदलत राहणारी मोशन, त्याच्यासोबत मोशन सोबत होणारा रक्तस्राव, वजन कमी होणं ह्या दुर्लक्ष करण्यासारख्या गोष्टी नाहीत. वयाच्या 45व्या वर्षानंतर जर अशा त्रास होत असेल तर नियमित स्क्रीनिंग नक्कीच करा. जर कॉन्स्टिपेशन कायमचं वाटल्यास, त्रासदायक वाटल्यास किंवा कॉन्स्टिपेशनची लक्षणं बदलत चालली आहेत असं वाटत असेल तर बिलकुल अंगावर काढू नका. पुढचं पाऊल उचला, डॉक्टरांना दाखवा. समराईज करायचं असेल तर 3 आठवड्यांपासून जास्त असलेली कॉन्स्टिपेशन, कॉन्स्टिपेशन सोबत होणारा रक्तस्राव आणि कॉन्स्टिपेशन सोबत असणारी इतर लक्षणं याचा अर्थ कॉन्स्टिपेशन शिवाय दुसऱ्या कुठल्याही आजारांची सुरुवात असू शकते. बऱ्याच वेळा हे सगळं डाएट, पाणी आणि थोडासा स्ट्रेस कमी केल्यानं ठीक होतं. पण जेव्हा तुमचं पोट रोज तक्रार करत असेल आणि यांनी ठीक होत नसेल, तर त्या पोटाचा आवाज प्लीज ऐका. आता गंभीर गोष्टी झाल्या, चला थोडासा ना मजेदार भागाकडे आता पुढे जाऊया. पुढच्या भागात आपण शोधणार आहोत काही मिथ्स अँड फॅक्ट्स. एक गंमत सांगू, खरंच रोज मोशनला जायला लागतं का? या प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत करेक्ट. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.